त्यामुळेच आपण या जन्माचे सार्थक केले पाहिजे असं आपल्याला नेहमीच वाटत असतं. पण त्यासाठी कधीतरी प्रयत्नांची पराकाष्ठा कमी पडते आणि मग वेळ निघून गेली की मग आपण हे करू शकलो असतो किंवा मला ते अतिशय छानरित्या जमत होते पण मी ती गोष्ट करण्यासाठी जास्त लक्षच दिले नाही किंवा मला वेळच मिळाला नाही, असं बऱ्याच वेळा आपल्यासोबत होतच असतं. त्यामुळे आजच त्या प्रत्येक संधीचं सोनं करण्याची वेळ आहे असं समजून प्रत्येकाने आपल्या यथाशक्तीचा उपयोग करून आपले कलागुण जपण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि त्यासाठी गरज आहे स्वतःला शिस्त लावण्याची. नमस्कार, मी Sunayana, Sunayana the super mom ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वतःला कशा पद्धतीने शिस्त लावली पाहिजे, सकाळी उठून कशा पद्धतीने कामाचं नियोजन केलं पाहिजे की जेणेकरून आपली बरंचसं प्रोडक्टिव्हिटी वाढली पाहिजे, कामं तर झालीच पाहिजे, स्वतःला वेळही मिळाला पाहिजे आणि स्वतःच्या आयुष्यामध्ये आपलं जे गोल आहे ते पूर्ण करण्यासाठी किंवा आपले जे कलागुण आहे ते पूर्ण करण्यासाठी कशा पद्धतीने स्वतःला शिस्त लावणे गरजेचं आहे ते सर्व बघणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. आवडल्यास एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. जर आपल्याला स्वतःला शिस्त लावायची असेल तर बऱ्याच वेळा आपल्याकडनं असं होतं की कुठलीही कामं कोणत्याही वेळेला होतात, कधीही उठतो, कधीही काहीही करतो. तर असं न करता स्वतःचं एक प्रॉपर टाईमटेबल असलं पाहिजे. त्यासाठी आपल्या उठण्याच्या वेळा, आपल्या काम करण्याच्या वेळा किंवा थोडक्यात आपण जे काही कामं करणार आहोत तर त्याचं प्रॉपर नियोजन किंवा त्याची प्रॉपर लिस्ट किंवा त्याचं प्रॉपर टाईमटेबल आपल्याजवळ असणं गरजेचं आहे. तर बघा, आपल्या सर्वांना अनुभव येत असेल, जेव्हा आपण सकाळी उठतो तेव्हा कुणाला ऑफिसला जायचं असतं, कुणाला स्कूलला जायचं असतं आणि त्या सगळ्यांचं आवरून देण्यासाठी जर कुणी महत्त्वाची व्यक्ती जर असेल तर ते म्हणजे आपण गृहिणी.
मग अशा वेळी आपण सुद्धा कधी न कळत बोलून जातो की मी काय घरीच आहे, घरी असल्यामुळे मी आवरीन नंतर, माझं हे सगळे गेल्यानंतर मी बराच वेळ मला मिळेल आणि मग मी आवरत बसेल. म्हणजे कुठल्याच गोष्टीला आपण प्रॉपर वेळ देत नाही आणि असं काही केल्यामुळे काय होतं, आपलं जे काही स्वतःचे कलागुण असतात त्यांना आपल्याला वाव द्यायला वेळ मिळत नाही. सारा दिवसभर आपण कामामध्ये गुंतलेलो असतो, त्यामुळे कुठेतरी उत्सांत आपल्याला मिळेल असं कधी होत नाही. किंवा कधी कधी लेकरंसुद्धा म्हणतात की आई मी स्कूलला गेल्यानंतर ना मग तू कर, आणि मग आपणही तशीच मान डोलावतो आणि मग ते गेल्यानंतर ते कामं करत बसतो. म्हणजे सकाळपासून आपण एकतर दमलेलो असतो आणि त्यानंतर पुन्हा उरलेल्या कामांची लिस्ट. मग आपण स्वतःसाठी वेळ कधी काढायचा किंवा स्वतःसाठी कधी जगायचं, असं नको व्हायला नंतर की स्वतःसाठी जगणं राहूनच गेलं. तर त्यासाठी ना आपण आपलं प्रॉपर मॅनेजमेंट केलं पाहिजे कामांचं. जसं की सकाळी उठल्यानंतर बघा सगळे एकाच वेळी उठतात, तर त्यावेळी आपण जर प्रॉपर नियोजनाने म्हणजे जेव्हा ऑफिसचे किंवा स्कूलचे घरामधले व्यक्ती बाहेर जाणार तर त्यावेळेस त्यांचं जेव्हा आपण एक बाजूला आवरून देऊ तर त्यावेळेस आपण सुद्धा आपली कामं पटपट आवरली पाहिजे. तर त्यासाठी सकाळी उठल्यानंतर आपल्याला स्वतःला एनर्जेटिक फील झालं पाहिजे. तर स्वतः काय करत असते, एक ते दोन ग्लास गरम पाणी सगळ्यात पहिले घेते. गरम पाणी पिल्यामुळे ना आपल्या शरीरामधून टॉक्सिक पदार्थ बाहेर जायला खूप सारी मदत होते, त्यामुळे आपलं पोट प्रॉपर साफ होतं आणि आपल्याला सकाळी एनर्जेटिक फील होतं. तर जेव्हा आपल्यामध्ये खूप सारी एनर्जी असेल तेव्हाच तर आपण कामाची सुरुवात व्यवस्थित करू शकू. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण आपलं स्वतःचं उठण्याचं, बसण्याचं किंवा काम करण्याचं टाईमटेबल करू ना, तर त्यावेळेसच आपल्या शरीरालासुद्धा एक प्रॉपर डिसिप्लिनची सवय लागते. बघा तुम्हाला एक अनुभव आला असेल, जर तुम्ही रोज रोज जर सहा वाजता उठणार तर तुम्हाला बरोबर त्याच वेळेला म्हणजे सहा वाजेलाच बरोबर जाग येत असते. जर तुम्ही रोज आठ वाजेला उठणार तर तुम्हाला त्याच वेळेला जाग येते. म्हणजे आपण आपल्या शरीराला जशा सवयी लावू तशाच सवयी आपलं शरीर लावून घेत असतं, आपली बुद्धी त्याच गोष्टी ॲक्सेप्ट करत असते. तर त्यासाठी आपणच जर आपल्या शरीराला प्रॉपर सवयी लावल्या तरच आपण आपल्या आयुष्यामध्ये यशस्वी होऊ शकू. रात्री झोपण्यापूर्वी आपण जर अलाराम लावत असेल तर बघा तो अलाराम लावण्याची सुद्धा आपल्याला कधी गरज भासणार नाही, कारण जर आपण रात्री लवकर झोपू तर सकाळी आपण लवकर उठू. तर ही सुद्धा सवय आपण आपल्या अंगीकारणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण संध्याकाळी थोडंसं लवकर स्वयंपाकाला लागून वेळेच्या आत स्वयंपाक करून आणि लवकर जर झोपलो तर सकाळी आपण लवकर उठू आणि त्याची सवय आपल्या लेकरांनासुद्धा लागत असते.
तर त्या पद्धतीने सकाळचं जर आपण रुटीन जर ठरवलं तर प्रत्येक काम करताना आपण कामाला प्रॉपर वेळ दिला पाहिजे. त्या वेळेच्या बाहेर आपण गेलो नाही पाहिजे. जर आपण वेळेच्या बाहेर जर गेलो तर ते काम आटोपायला उशीर लागतो आणि मग त्याचा जो इम्पॅक्ट आहे तो पुढच्या कामावर होत असतो. म्हणजे एक काम जर आपण वेळेत आटोपलं नाही तर दुसरं कामसुद्धा व्हायला उशीर लागत असतो. त्यामुळे एक काम दुसऱ्या कामावर अवलंबून असतं. असं असल्यामुळे आपल्या प्रत्येक कामाला उशीर होत चालतो. आणि जेव्हा आपण आपली कामं करत असतो तर त्यावेळेस आपलं स्वतःचं पूर्वनियोजन करणं फार गरजेचं आहे. जसं की आपल्याला दुसऱ्या दिवशी काय स्वयंपाक बनवायचा आहे तर त्या स्वयंपाकाचं पूर्वनियोजन ॲटलिस्ट आपला लसूण सोलला गेलेला पाहिजे किंवा आपल्याला काही भाजी करायची असेल तर त्या भाजीविषयी आपण आपल्या डोक्यामध्ये गोष्टी ठेवल्या पाहिजे की ह्या भाजीला काय गोष्ट लागणार आहे किंवा ती भाजी कशा पद्धतीने आपल्याला करायची आहे. असं थोडंसं पूर्वसूत्र आपण जर आपल्या मनामध्ये बांधून ठेवलं किंवा जर तुम्हाला तशी सवय असेल तर तुम्ही एखाद्या वहीवर लिहून ठेवू शकतात. तर त्यामुळे सुद्धा आपल्याला खूप सारा फायदा होतो आणि आपला बराचसा वेळ वाचत असतो. आणि जेवढा आपला वेळ वाचला तेवढा वेळ आपण आपल्या कलागुणांना वाव देण्यासाठी देऊ शकतो. आता बघा, बऱ्याचशा घरांमध्ये ना लहान लेकरं असतात. आपण पुढे कामं केली की मागे लहान लेकरं लगेचच ते सगळं म्हणजे पसारा घालून ठेवतात किंवा जर आपण प्रॉपर बेडशीट वगैरे करून ठेवलेले असतील तर कधी कधी बेडशीटसुद्धा खराब करत असतात. तर अशा वेळी आपण आपल्या लेकरांशी कायमस्वरूपी संवाद साधणंसुद्धा गरजेचं आहे. तर कितीही लहान लेकरू असलं तरी पण त्याला समजतं, हा माझा अनुभव आहे. कारण माझी पण मुलगी पावणे दोन वर्षाची आहे, त्याच्यामुळे मी तिला कायमस्वरूपी असं इन्स्ट्रक्शन देत चालते की स्पर्शू असं करायचं नाही, याने खराब होतं किंवा खाली जर पडलं तर पटकन तिला उचलून घ्यायला लावायचं. आणि उचलून घ्यायला लावलं ना तर मग त्यांना समजतं की खाली घाण होते आहे म्हणूनच ही आपल्याला उचलून घ्यायला लागते. आणि पुढच्या वेळी मग वस्तू जर खाली पडली ना तर पटकन ते शी शी असं करतात आणि पटकन ती वस्तू उचलून घेते. आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये ना आपण स्वतःच्या हेल्थची काळजी घेणं अजिबात विसरायचं नाही. तर स्वतःला वेळ तितकाच दिला गेला पाहिजे, यासाठी हा सर्व माझा अट्टहास आहे की सकाळी जेव्हा सगळे नाश्ता करतात तर त्यावेळेस आपलासुद्धा नाश्ता झाला पाहिजे, असं आपलं टाईम टेबल किंवा असं आपलं रुटीन असलं पाहिजे. तर जेव्हा माझ्या घरातली मंडळी सगळे नाश्ता करत असतात तर त्यावेळी त्यांच्याबरोबर मी सुद्धा नाश्ता करत असते. त्यामुळे आपल्यालासुद्धा एक प्रॉपर एनर्जी मिळते आणि अर्ध्यापर्यंत आपण काम करत आलेलो असतो तेव्हा आपल्यालासुद्धा भुकेची जाणीव होते, पण आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. दुर्लक्ष केल्यामुळे ना आपण म्हणतो आता नाही नंतर खाऊ, नंतर नाही नंतर खाऊ, असं करत करत मग आपल्याला तो नाश्ता करायलासुद्धा मिळत नाही आणि मग आपला जो रात्रीचा उपवास असतो तो सकाळी मोडला जात नाही आणि त्यामुळे आपल्याला बऱ्याचशा गोष्टींना ना फेसिंग करावं लागतं.
मग आपल्याला अंगामध्ये तरारी वाटत नाही, आपल्याला अस्वस्थता वाटते, आपल्याला फ्रेश वाटत नाही, ह्या सगळ्या गोष्टी असतात. त्यामुळे ना आपण आपल्या स्वतःच्या आहाराची प्रॉपर काळजीसुद्धा घेतली पाहिजे. सगळ्यांसोबत आपणसुद्धा नाश्ता केला पाहिजे. जर आपण तसं टाईमटेबल आपलं बनवलं तर नक्कीच आपल्यालासुद्धा वेळ मिळतो नाश्ता करण्यासाठी. तर त्यासाठी ना सकाळचा एक ते दीड तास अगदी पुरेसा आहे स्वयंपाक करण्यासाठी असं मला वाटतं. तर स्वयंपाक झाल्यानंतर बाकीच्यांचं नाश्ता करण्याची वेळ आली की आपण लगेचच नाश्ता करावा. त्यानंतर अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा कधी आपली लहान मुलं असतात बघा, तर त्यांना आपल्याला खाऊ घालायचं असतं. तर बऱ्याच वेळा काय होतं, लहान मुलांना खाऊ घालताना आपला बराचसा वेळ जात असतो. त्यामुळे जेव्हा आपण खायला घेऊ तर त्यावेळेसच त्यांना पण घ्यायचं खायला आणि जेवढं ते खातील तेवढं त्यांच्या परीने त्यांना खाऊ घालायचं. आपण आपला नाश्ता करून घ्यायचा, आपली कामं आटोपून घ्यायची. तोपर्यंत त्यांना बराचसा थकवा असतो. दूध वगैरे त्यांना अशा गोष्टी देऊन टाकायच्या, म्हणजे मग तोपर्यंत ते खातात पण, किंवा लहान लेकरांना आहे ना त्यांच्या हाताने खाण्याची सुद्धा सवय लावायची. आणि सवय लावताना काही गोष्टींचे कायमस्वरूपी जर आपण इन्स्ट्रक्शन जर दिले ना तर लेकरं बरोबर ते ऐकतात आणि त्या पद्धतीने बरोबर जेवण पण करतात. त्यामुळे आपला एक बाजूचा आहे ना वेळ पण वाचतो, त्यामध्ये आपली काही सारी कामं पण होतात. कारण काय होतं, बरीचशी कामं आपल्याला आपल्या अंगावर घेण्याची सुद्धा सवय असते. बऱ्याच वेळा आपण असं म्हणतो की नाही मीच खाऊ घालेल, नाही मीच करेल हे काम, नाही मीच करेल ते काम. तर त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे, तर वेळ आहे ना कामांना जास्त लागतो आणि मग आपला वेळ बराचसा खर्ची पडतो आणि मग नंतर आहे ना आपल्याला एकदम थकायला होतं प्रत्येक काम केल्यामुळे. आता किमायाची आज होती भेळ ॲक्टिव्हिटी स्कूलमध्ये, तर त्यासाठी बा बाकीच्या ज्या काही गोष्टी होत्या की भेळ भरणं झालं डब्यामध्ये, किंवा तिला चाट मसाला पाहिजे होता, किंवा इतर ज्या काही शेव वगैरे अशा छोट्या मोठ्या ज्या गोष्टी होतात, तर त्यासाठी ना मी तिची हेल्प घेतली होती. मी तिला बोलली, दीदी ही भेळ आणलेली आहे, तुला तू ह्या टिफिनमध्ये टाकून दे. त्यानंतर इथे मुरमुरे आहे, तुला किती पाहिजे ते मुरमुरे याच्यामध्ये टाकून घे. एक बाजूला मी कांदा टोमॅटो चिरून दिला. त्याच्यामुळे ना जे काम माझं दहा मिनटात होणार होतं ना तर ते काम माझं पाच मिनटात झालं. आणि ती गोष्ट ती स्वतः करते, त्याच्यामुळे तिलासुद्धा एक डिसिप्लिनची सवय लागते की खाली पडलं नाही पाहिजे, किंवा आपण कसा डब्यामध्ये एखादी वस्तू ओतली पाहिजे, किंवा कितपर्यंत आपण हा डबा भरला पाहिजे की जेणेकरून आहे ना डब्याचं झाकण लागेल. तर ह्या गोष्टीचा अवेअरनेससुद्धा लेकरांमध्ये निर्माण व्हायला मदत होत असते. म्हणजे इनडायरेक्ट एज्युकेशन आपण आपल्या लेकरांना देत असतो. तर ते सगळं झाल्यानंतर मग तिला मी ते एका ठिकाणी सगळं ठेवायला लावलं आणि त्याच्यानंतर मग मी म्हटलं, दीदी मी किचन आवरते आहे, तोपर्यंत तुम्ही दोघी बहिणी छान मस्तपैकी खेळा. तर आता ह्या दोघी बहिणी खेळत असतानासुद्धा मी इकडे एक बाजूला माझा मस्तपैकी किचन वगैरे आटोपून घेतला आणि किचनसुद्धा आटोपून झाला ना माझा, तर लगेचच एक बाजूला मी भांडे जेव्हा पुसायला घेते तर त्यावेळेस मी दीदीचं जर काही पाठांतर असेल किंवा टेबल्स असतील किंवा तिला जर काही स्कूलमधून ॲक्टिव्हिटी सांगितलेली असेल तर तिला आहे ना तिथे उभं करते आणि तिला माझ्याबरोबर बोलायला लावते. मग त्यामुळे ना तिचं लर्निंग पण होतं आणि एका बाजूला आहे ना माझं काम पण होतं. तर आता बघा, मगाशी मी तुम्हाला सांगितलं होतं स्पर्शूला मी कुरमुरे दिलेले होते खायला, तर बरेचसे कुरमुरे ना तिने खाली पाडून दिलेले होते. त्याच्यामुळे मग तिला मी सांगितलं ते कुरमुरे तू ह्या पेपरमध्ये जमा कर. आता माझं सकाळी सकाळी सगळं स्वच्छ आणि क्लिनिंग झालेलं होतं, त्यामुळे तिने एक दोन ती कुरमुरे अशी खायची पण आणि ते कुरमुरे त्याच्यामध्ये ती जमा पण करत होती. पण अशी सवय जर आपण लेकरांना जर लावली ना तर त्याचा नक्कीच आपल्याला खूप सारा उपयोग होत असतो. त्याच्यानंतर लेकरांच्या बाबतीमध्ये किंवा आपल्या स्वतःच्या बाबतीमध्ये जेव्हा त्यांचं आणि आपलं आपल्याला प्रॉपर कॉर्डिनेशन बसवायचं असतं ना, तर त्यावेळेस लेकरांबरोबर जास्तीत जास्त संवाद करणंसुद्धा गरजेचं असतं. आता बघा, स्पर्शूच्या बाबतीमध्ये स्पर्शूला माहीत आहे की ही वेळ दिदीला दूध दिलं की मी स्पर्शूला पण दूध देत असते, त्याच्यामुळे दिदीकडे बघून म्हणजे माझ्या मोठ्या मुलीकडे बघून स्पर्शू बरोबर दूध घेते आणि मग तिच्याकडे बघत काही चिवचं काऊचं नाटक करून, काही साधूबाबाचं नाटक करून बरोबर मी तिला मॅनेज करत असते. त्याच्यामुळे ना काय होतं म्हणजे थोडक्यात मला एवढंच सांगायचं आहे की आपल्याला जर कामं जर पटपट जर आटोपायची असेल तर त्याची ट्रिक जी आहे किंवा जी काही टेक्निक आहे ती आपण समजून घेतली पाहिजे की ज्यामुळे कमी वेळेमध्ये आपल्याला जास्तीत जास्त प्रोडक्टिव्हिटी मिळेल. आता बघा, त्याच्यानंतर मग मी काय केलं, तिचं सगळी जी काही बॅग आहे ना ती भरायला सुरुवात केली. तर त्यावेळेस प्रत्येक गोष्ट ती मला सांगत होती की आई ही भेळ आहे, हे मुरमुरे आहे किंवा हे चाट मसाला आहे किंवा ही चटणी आहे. तर मग अशामुळे भेळ बनवण्यासाठी काय साहित्य लागतं हे सुद्धा तिचं पाठ होऊन गेलं. आणि त्यानंतर जेव्हा स्कूलमध्ये तिच्या मिसने त्यांना ट्युटोरियल दाखवली किंवा कसं बनवायचं ते दाखवलं, म्हणजे एक भेळ बनवण्यासाठी काय काय वस्तू लागू शकतात आणि कशी बनवायची हे सुद्धा तिच्या लक्षात आलं. मग त्यानंतर वेळ असते किमयाचे कपडे वगैरे प्रेस करते मी जेव्हा ती स्कूलला जाते किंवा मधल्या वेळेमध्ये मला जर कधी वेळ मिळाला तर त्यावेळेस मी कपडे प्रेस करून ठेवत असते किंवा अशा आदल्यामधल्या वेळेस जर वेळ नाही मिळाला तर मग स्कूलला जाण्या अगोदर तिचा ड्रेस मी प्रेस करत असते. तर त्यावेळेससुद्धा सगळ्या गोष्टी एका ठिकाणी आदल्याच दिवशी जमा करायच्या असं स्वतः मी प्लॅनिंग करते की ज्यामुळे किमयाला पण समजतं की आपण आपल्या गोष्टी एका ठिकाणी ठेवल्या तर दुसऱ्या दिवशी सकाळी स्कूलला जाताना आपल्याला सगळ्या गोष्टी रेडी टू यूज असतील. तर त्यासाठी अशा पद्धतीने आपण जर नियोजन जर केलं तर नक्कीच आपला बराचसा वेळ वाचतो, आपल्याला बराचसा वेळ आपल्या स्वतःच्या कलागुणांना वाव देण्यासाठी मिळत असतो. आणि मग जेव्हा किमया स्कूलमध्ये जाते ना, तर त्यावेळेस ॲट the end माझं सगळं काम संपलेलं असतं. एखाद्या वेळेस कपडे वाळत घालायचे राहिले किंवा कपड्यांच्या घड्या मारायच्या राहिल्या, दोघांपैकी एकच काम शिल्लक असतं. तर अशा पद्धतीने जर आपण नियोजन केलं ना, तर बराचसा आपला वेळ पण वाचतो आणि आपल्या शरीराला वेळेवर कामं करण्याची सवय पण लागते. डिसिप्लिनमध्ये पण शरीर राहतं, हालचाल पण आपली प्रॉपर होते, लेकरांना पण तशा सवयी लावण्यास आपल्याला खूप सारी मदत होत असते. तर त्यामुळे आपण आपल्या स्वतःला स्वयंशिस्त किंवा स्वतःमध्ये डिसिप्लिन आणण्याची फार गरज आहे. प्रत्येक वेळेला प्रत्येक गोष्ट कशा पद्धतीने केली पाहिजे, तर याचं प्रॉपर मॅनेजमेंट असलं पाहिजे. आपण केव्हा खातो आहे, केव्हा कामं करतो आहे, याचं जर आपण प्रॉपर मॅनेजमेंट केलं तर नक्कीच आपण प्रत्येक गोष्टीला आपल्या स्वतःच्या कलागुणांनासुद्धा वेळ देऊ शकतो. तर व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि आजपासून आपण आपल्या जीवनात, इनफॅक्ट आपण आपल्या शरीराला सेल्फ डिसिप्लिनची सवय लावणार आहोत. तर यासाठी व्हिडिओला एक लाईक नक्की करा. कमीत कमी शंभर लाईक्सची आज अपेक्षा आहे. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.